नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. पण देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती, खासदार यांना नेमका किती पगार असतो, तसेच या पदावरील व्यक्तींना नेमक्या कोणत्या सुविधा मिळतात, याबाबतची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पंतप्रधानांना किती पगार आणि इतर सुविधा काय? भारतात पंतप्रधानांचे वेतन दरमहा एक पूर्णांक सहासष्ट लाख रुपये आहे. यामध्ये मूळ वेतन पन्नास हजार रुपये आहे, तर खर्च भत्ता तीन हजार रुपये, संसदीय भत्ता पंचेचाळीस हजार आणि दोन हजार रुपये दैनिक भत्ता मिळतो. पंतप्रधानांना अधिकृत सरकारी निवासस्थान, स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप सुरक्षा, सरकारी वाहने आणि विमानांची सुविधा, आंतरराष्ट्रीय सहलींसाठी सरकारकडून भाडे, निवास आणि जेवणाचा खर्च देखील मिळतो. भारतात पंतप्रधान झालेल्यांना निवृत्तीनंतरही अनेक सुविधा मिळतात. या सुविधांपैकी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे माजी पंतप्रधानांना या कालावधीत पाच वर्षांसाठी मोफत सरकारी घर, वीज, पाणी आणि एस पी जीची सुविधाही मिळते. राष्ट्रपतींना किती पगार आणि सुविधा काय? भारतात राष्ट्रपतींना दरमहा पाच लाख रुपये पगार मिळतो. याशिवाय त्यांना अनेक करमुक्त भत्ते देखील मिळतात, ज्यात जगभरातील ट्रेन आणि विमानाने मोफत प्रवास, मोफत घर, वैद्यकीय सेवा आणि कार्यालयीन खर्चासाठी वार्षिक एक लाख रुपये मिळतात. माजी राष्ट्रपतींना दरमहा दीड लाख रुपये पेन्शन, सरकारी घर, दोन मोफत लँडलाईन फोन, एक मोबाईल फोन आणि पाच वैयक्तिक कर्मचाऱ्यांची सुविधाही मिळते. खासदारांना किती पगार आणि सुविधा मिळतात? भारतातील एका खासदाराला दरमहा एक लाख रुपये पगार मिळतो. याशिवाय दैनंदिन भत्ताही मिळतो, जो दर पाच वर्षांनी वाढतो. भारतातील कोणत्याही खासदाराला संसदेची अधिवेशने, समितीच्या बैठकांना उपस्थित राहण्यासाठी दररोज दोन हजार रुपये आणि प्रवासासाठी प्रति किलोमीटर सोळा रुपये याप्रमाणे प्रवास भत्ता मिळतो. याशिवाय खासदारांना कुटुंबासाठी मोफत वैद्यकीय सुविधा, सरकारी निवास, स्वतःसाठी आणि त्याच्या जवळच्या नातेवाईकांसाठी दरवर्षी चौतीस मोफत देशांतर्गत विमान प्रवास देखील मिळतो. त्यांना ट्रेनमध्ये मोफत फर्स्ट क्लास ट्रेन प्रवासाची सुविधाही मिळते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.